इथं मुलं भरपूर आहेत. डॉमेटरी आपल्याला करायची, कुठल्या बाजूला करता येईल? ग्राउंड फर्स्ट फ्लोअरला, सेकंड फ्लोअरला, ग्राउंड प्लस किती मजली इमारत आपण बांधू शकतो? डॉमेटरीला किती मुलांची व्यवस्था, बंकर करायचा असा खाली एक वर वरती दिलेला चांगल्या कॉट, त्याच्यामध्ये अंतर पण पाहिजे. त्यांना त्यांच्या काही काही गोष्टी ठेवायला जागा वगैरे. समजा 200 किती मुलं, 200 मुलं गडी भरतात, तर त्यांना साधारण बाबा त्या त्या फ्लोअरला किती शॉवर एरिया लागेल, किती टॉयलेट्स लागतील. टॉयलेट कमोड पाहिजेत का इंडियन पाहिजे?
कमोड पाहिजे, पाणी बिणी का नाही दोन्ही.
हा, काही निम्मे कमोड करा, निम्मे साधे करा. त्याच्यानंतर वॉश बेसिन, ते आपलं असं काउंटर असतं ना, 1 2 3 4 असे दोन मुलांना फ्लश करायला वगैरे. शेविंग बिविंग करतात किचन, डायनिंग. आणि डायनिंगला काय करायचं, असं ते टेबल आणि नुसतं बसायला ते असतं ना हॉस्टेलला जसे, हा त्या पद्धतीने करायचं. म्हणजे काय स्वच्छही राहतं आणि फार टेकायला बिकायला वेळ पण लागत नाही, जेवढं की आपलं त्यांच्या कामाला चांगल्याच करायचं. पण कुठल्या तरी आर्किटेक्टची मदत घ्या. 3-4 आर्किटेक्ट म्हणजे कोणतरी कातोरे काढलाय. सुनील पाटलांशी पण मी बोलतो. सुनील पाटलांना फोन
काय ते?
नाही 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 नाही, सगळा विचार करू. टाकी करावं लागेल, ते म्हणतात आम्हाला टँकर आणावं लागतात, त्याकरता स्टोरेज टँक, वर टाकी, त्याला पंप वगैरे असं. त्यांना बाहेर फार बोरला खराब पाणी आहे म्हणे, ते झाड आहे ते झाड तसंच टिकवायचं, झाडं जास्त काळाकाडीच्या भानगडीत पडायचं नाही. हे लोकांच्या आल्यानंतर वाहनं वगैरे कुठं लागतं. सुनील पाटील, अजित बोलतो, नमस्कार. सुनील पाटील, तुमच्या कोल्हापूरला मी आलोय. श्री ऐका ना, श्री शाहू विजयी गंगावेस तालीम ट्रस्ट त्याच्या आपले अध्यक्ष आहेत, त्यांच्याशी जरा बोलून घेऊन आपल्याला जरा दीपक जाधव म्हणून त्याचे प्रमुख आहेत सध्या, आणि बाकीची सगळी त्यांची टीम आहे. आपल्याला इथं आता त्यांचा मातीचा आखाडा आहे तो मॅटचा, त्यांना टॉमेटरी, त्यांना टॉयलेट ब्लॉक वगैरे असं ते चांगलं करायचंय जरा.
तर मी इथल्या AC आणि PWDच्या एक्झिक्युटिव्ह इंजिनियरला तुम्हाला भेटताना सांगतो, तुम्ही स्वतः जरा येऊन पहा. आपल्याला यांच्याही काही भावना आहेत दीपक जाधव आणि त्या सगळ्या पहिलवान लोकांच्या, की त्याला पूर्वीच्या काळातलं असल्यामुळे, शाहूराजांनी केलेलं असल्यामुळं ते जरा तसंच ठेवायचं, पण पत्रा वगैरे बदलायचा आहे. बाकीच्या बाबतीत ग्राउंड प्लस 2, 3 किती तळठेसा मिळतो वगैरे वगैरे असं ते सगळं. साधारण 200 मुलं राहणार असतील तर प्रत्येक फ्लोअरला किती शॉवर एरिया पाहिजे, किती यांचा शॉवर एरिया म्हणजे आपल्या नेहमीसारखं नाही, ते नुसतं जातात आपण नाही का स्विमिंगला गेल्यावर बाहेर जातो, शॉवर एरिया घेतो, पुन्हा आत येतो, तशा पद्धतीनं त्यांचं ओपनच असतं शॉवर एरिया.